नमस्कार, Asha cooking मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुपातला शाबू बनवणार आहे. इथं मी शाबू भिजू घातलं होतं एक दोन तीन तास, तर शाबू भिजला आहे. एक दोन वाटी शाबू आहे भिजलेला. इथं लाल तिखट घेतला आहे एक चमचा, चवीपुरतं मीठ घेतलं आहे आणि शेंगदाणे घेतला आहे. आणि ही शाबू आपल्याला तुपातच बनवायचं आहे. तर इथं मी तूप घालत आहे कढईमध्ये. गॅसवरती कढई ठेवला आहे गरम करण्यासाठी. तर इथं मी दोन तीन चमचे तूप घालणार आहे. तूप छान गरम झालं आहे. तूप छान गरम झालं आहे. यात आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचं आहे. तुपातच फ्राय करायचं आहे शेंगदाणे. एक दोन तीन मिनिट तुपातच छान असं परतून घ्यायचं आहे, लालसर होऊपर्यंत. इथं छान फ्राय झाले आहे शेंगदाणे. यातच आपल्याला बारीक चिरलेले बटाटे टाकून घ्यायचं आहे आणि तेलात दोन ते तीन मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, इथं बटाटे फ्राय होत आले आहेत. यात आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. ह्या लाल तिखटात आप लसूण घातलं नाही, उपवासाला चालत नाही लसूण, तर मी नुसतंच लाल तिखट वाटलेलं आहे हे. तर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करायचं आहे याला पण तेलात आणि भिजवलेला शाबू टाकायचा आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे हे.
दोन ते तीन मिनिट असं परतून घ्यायचं आहे याला छान. प्लेट झाकून घ्यायचं आहे एक पाच सहा मिनिट वाफवण्यासाठी. बघा इथं पाच सहा मिनिट झाले आहे. शाबू आपला छान वाफटला आहे. बघा छान उमगला आहे शाबू. तुम्ही पण बनवा असा तुपातला शाबू उपासाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप छान झाला आहे शाबू.